स्माईल बिल बोला.
दिली होती त्यांनी, ती मला परत देतो. त्याच्यानंतर ही पाचशापूरची एक काहीतरी सकाळी ही केशव कुंभारशेत एक चिखलगाव एक राहिलेली आहे.
गीताताईंना विनंती आहे, निलिमाताईंना विनंती आहे, काढायचा आहे. भारतीय जनता पार्टीचा सगळ्यांनी टाळ्या.
सुसज्ज असं पक्ष कार्यालय आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. आलेल्या सगळ्या ज्येष्ठ.
जास्त नाही आणि एक नितीन परबाचं ते खांडकोण. बाकी जिल्हाध्यक्ष म्हणून माननीय धैर्यशील दादा अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी काम करत आहोत. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत सत्कार करण्यासाठी ज्येष्ठ श्रेष्ठ माननीय दादा घोसाळकर, त्याचप्रमाणे भाऊ गांधी यांना मी विनंती करतो की माननीय त्याचा पक्ष कार्यालय याचा वापर सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होईल अशी आपल्या सर्वांच्या समवेत मी आपल्या सर्वांना ग्वाही देखील देतो. आम्ही सर्वच जण सुधागड तालुक्यातील कार्यकर्ते पदाधिकारी पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी अतिशय ताकदीने या ठिकाणी काम करत आहोत. आपल्या सर्वांच्या पाठबळाखाली आम्ही हम तुम्हारे साथ हैं.
या या पुढे या. ताईंना विनंती आहे, निलिमाताई आणि.
पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी लाभलेला आहे. या ठिकाणी सगळे जे काय फ्रेम्स आहेत त्या तिथे या ठिकाणी लागलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला प्रेस नोट वगैरे घ्यायची असेल तर त्याची व्यवस्था केलेली आहे. आतमध्ये अँटी चेंबरची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर.
सर, काय सांगाल, सुधागड तालुक्यामध्ये इन्कमिंग जोरात सुरू आहे. रासळ ग्रामपंचायतीच्या प्रमुख सरपंच असतील किंवा अन्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे, याबरोबरच कार्यालयाचं देखील उद्घाटन झालेलं आहे. कशा पद्धतीनं भाजप संघटना भविष्यामध्ये बळकट होईल?
या तालुक्यात सुंदर अशी काम चाललेलं आहे. सुरेश ठोंबरे, श्रीकांत ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली इथं ह्या ठिकाणी काम चांगलं चाललेलं आहे. ह्या ठिकाणी बहुसंख्य ग्रामपंचायतीने बहुसंख्य लोक हे भाजपच्या पाठीमागं लागलेले आहेत. भाजपबरोबर काम चाललेलं आहे, ते काम चांगलं आहे. त्या दृष्टीनं इथं ह्या ठिकाणी इन्कमिंग जोरात सुरू आहे.
आगामी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजप हे केवळ सुधागड पेनमध्ये नव्हे तर रायगड जिल्ह्यात कसा प्रभाव पाडेल?
या ठिकाणी या तालुक्यातल्या दोन्ही जिल्हा परिषद, 4 पंचायत समिती ह्या 100% भाजप जिंकणारच आणि त्यात कुठलाही किंतु नाही.
आज कार्यालयाचं उद्घाटन झालंय, कार्यकर्त्यांना आपलं काय आव्हान असेल या कार्यालयातून, कशा पद्धतीनं काम करण्याचं?
असा एवढं सुंदर कार्यालय हे झालं आहे, जिल्ह्यात नावाजलेलं इथे कार्यक्रम होतील आणि ह्या ठिकाणी हा उपेक्षित राहिलेला तालुका हा पूर्णपणे कामाला लागलेला आहे. पूर्णपणे तालुक्यातले कार्यकर्ते ह्या ऑफिसमध्ये येतील. इथं ह्या ठिकाणी ह्या ऑफिसचा पूर्णपणे लोकांच्या कामासाठी उपयोग करून घेतील.
आपण जिल्ह्यातील वरिष्ठ नेते आहात आणि ज्या पद्धतीनं Raigad जिल्ह्याचं पालकमंत्री पदाचा तेढ आणि तिढा निर्माण झालेला आहे, त्यामुळे विकास देखील खुंटलेला आहे असं वाटत नाही का आपल्याला? आपण सत्ताधारी पक्षातले नेते आहात.
असं आहे, आमच्या पक्षाचा काय वाद नाही आहे. आम्ही सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहोत. किंबहुना मी स्वतः माझी विनंती मुख्यमंत्री महोदयांना आहे की दोन्ही पक्षाचा वाद आहे तर आम्हाला तिसऱ्याला पालकमंत्रीपद देऊन टाका.
एक शेवटचा प्रश्न आहे, आगामी जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीतला जो आता बघितला तर शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये सध्या संघर्ष आहे, त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी यांचं ऐक्य दिसेल का? आणि महायुतीचं जे काय आता संघटन आहे, जिल्हा परिषदमध्ये जी निवडणूक आहे त्यामध्ये आपण कोणत्या भूमिकेमध्ये असाल? जर शेकाप
असा आम्ही अकेला चलो रे ह्या दृष्टिकोनातून आम्ही जाणार आहोत. या जिल्ह्यात भाजपचंच सरकार बसलं पाहिजे असा आमचा दृष्टिकोन आहे आणि त्या दृष्टीनं आमची पावलं चाललेली आहेत.